चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा गुटखा वैभववाडी पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई आज दुपारी एडगाव तिट्यावरती करण्यात आली. या प्रकरणी फोंडाघाट येथील उदयकुमार शिनू देवर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. गुटख्यासह पोलिसांनी पन्नास हजारांची कारही ताब्यात घेतली. वैभववाडीत चौऱ्याहत्तर हजारांचा गुटखा पकडला. फोंडा येथील एकावरती गुन्हा दाखल झाला आहे. वैभववाडी पोलिसांनी आज सकाळी एडगाव तिट्यावरती नाकाबंदी केली होती. या दरम्यान फोंड्याहून भुईबावड्याच्या दिशेने जाण्यासाठी एक ओमनी गाडी तिट्यावरती आली. पोलिसांनी तपासणीसाठी गाडी थांबवली. या दरम्यान कारमधील प्लास्टिक पिशव्यांमध्ये गुटखा सदृश्य पदार्थ आढळून आला, ज्याचा बाजारी भावाप्रमाणे चौऱ्याहत्तर हजार रुपये एवढी किंमत आहे. पोलिसांनी कारसह एक लाख चोवीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र पाटील, फखरुद्दीन आगा, पोलीस कॉन्स्टेबल सागर मसाळ, समीर तांबे, संदीप राठोड, हरीश जायभाय, महिला पोलीस दीपाली राठोड या पथकानं केली. या कारवाईनं अवैधरित्या गुटखा विक्री करणाऱ्यांचेही धाबे दणाणले आहेत. विक्री करणाऱ्यांवरही कारवाई होणार का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.